नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. नवीन वर्षाची पार्टी म्हटलं की मटण आणि चिकनची आठवण आलीच, आणि तेही रविवार दिवस म्हटल्यावर का नाही. शेतावरती असं चुलीवर बनलेलं गरमागरम मटण आणि चिकन, त्यासोबत असं खाली बसून सगळे एकत्र जेवतात, याचा आनंद तर वेगळाच आहे. म्हणून आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे मस्तपैकी चुलीवर बनवलेलं मटण सुक्का आणि सोबतच रस्सा मटणची रेसिपी. बघून आलं ना तोंडाला पाणी? चला मग रेसिपी बघूया. पूर्ण व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात आधी तीन किलो मटण स्वच्छ धुवून याची अशी उकळ तयार करून घेतलेली आहे. त्या उकळमध्ये तेलामध्ये जरासं हळद, जिरे आणि लसणाच्या पाकळ्या घालून मटण व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आळणीचा रस्सा वेगळा केला आहे आणि पीस हे बाजूला काढून घेतलेले आहे. याचा व्हिडिओ जरा मी शूट करू शकले नाही, त्यामुळे मी थोडक्यात दाखवत आहे. आता डिटेलमध्ये रेसिपी बघूया. सगळ्यात आधी एक मोठ्या पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही बघू शकता जवळजवळ अर्धा लिटर घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं जिरं घातलं आहे, सोबतच एक मोठी वेलची आणि त्यासोबत तमालपत्र. यामध्ये सोबत घातलं होतं चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. लसण जरा लाल झालं की यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा टाका. कांद्याला उभं चिरून टाकलेला आहे. कांदा जरा लाल झाला की यामध्ये टाकल्या होत्या चार चमचे आले लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. चार चमचे अर्थात हे होती एक वाटीभर अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. ही छान व्यवस्थित परतून घ्या जोपर्यंत कच्चेपणा सुटत नाही. आता यामध्ये घातले होते दोन मोठे चमचे भाजलेलं खोबरं आणि भाजलेल्या कांद्याची पेस्ट, अर्थात एक वाटी कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट. तुम्ही बघू शकता छान लाल रंग आलेला आहे. आता आपल्याला तेल सुटतपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. हे प्रमाण मी तीन किलोच्या प्रमाणे सांगत आहे, आपण कमी घेतल्यास अर्ध घ्या. आता यामध्ये घातली होती दोन मोठे चमचे पालकची पेस्ट. आता तुम्ही म्हणाल पालक का बरं? पालक घातल्याने याला खूप छान रंग येतो आणि चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. मसाल्यांमध्ये घेतलं होतं मोठे तीन चमचे भरून तिखट, त्यासोबत एक मोठा चमचा काश्मीरी तिखट, त्यासोबत धने पावडर. आता यामध्ये आपण घातले दोन मोठे चमचे भरून ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ घातल्याने भाजीला असा घट्टपणा तर येतो, त्याचसोबत अगदी छान चव येते. हे परतून झालं की यामध्ये आपले लाल मसाले सगळे घालूया. सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला चालवत राहायचं आहे. मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. याला आपल्याला तेल सुटेपर्यंतच व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तेल जर आपल्याला जरा कमी वाटत असेल तर सुरुवातीला थोडं जास्ती घाला, कारण तरीला तेल छान येतं. तुम्ही बघू शकता मसाले जे आहे ते अगदी सुटसुटीत झाले आहे, गंजाला चिपकत नाही आहे.
के.
आता यामध्ये एक चमचा भरून आळणी रसा टाकला होता. पाणी टाकण्याऐवजी तुम्ही हा रसा टाका. त्याचसोबत थोडी कोथिंबीरही घातली. सगळं छान व्यवस्थित एकजीव करून झालं की त्यामध्ये आपण आपलं उकळलेलं मटण घालूया. हे मटणाची उकळ आपण याच्यात टाकून व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून जे मसाले आहे ते याला व्यवस्थित कोट होतील.
आपल्याला हे सगळं कमी विस्तवात करायचं आहे. आपण बघू शकतो रंग छान आला आहे आणि मसाला पण व्यवस्थित सगळीकडे लागलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतत राहायचं आहे. असं केल्याने मसाला जो आहे तो छान सुका होतो आणि त्याचसोबत आपल्या मटणालासुद्धा लागतो. आता यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ हे शेवटी घातलेलं आहे. मीठ उकळ करताना पण थोडं घातलं होतं, त्यामुळे इथे जरा कमी टाकलेलं आहे. तुम्ही तुमचं प्रमाण घेऊन मीठ व्यवस्थित टाका. आता सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये शेवटी अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. हे आता आपल्याला अगदी चविष्ट आणि खायसाठी तयार आहे. छान एकजीव झालं की चला तुमचं मटण सुक्कं तयार. आम्ही यातलं थोडं मटण काढून बाजूला ठेवलं आणि बाकी याच्यामध्ये आणि रस्सा घातला. आपल्याला जितका रस्सा हवा असेल तितका आणि ठेवा. तुम्ही बघू शकता रस्सा पातळ झाला आहे, पण चव आणि दाटपणा हा कमी झालेला नाही. हे छान आता आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता यामध्ये घातली होती थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीने चव खूप छान येते म्हणून ते नक्की घाला. आता याला आपल्याला एक उकळ फुटू द्यायची आहे. झाकून ठेवल्यावर तुम्ही बघू शकता याला छान उकळी फुटलेली आहे आणि हे व्यवस्थित असं शिजलं पण आहे. तुम्ही बघू शकता छान तर्री अशी वरती आलेली आहे आणि रस्सा एकदम चविष्ट वाटत आहे. सगळ्यात आज शेवटी यामध्ये आपण घालूया मस्तपैकी कोथिंबीर. शेतातली अगदी फ्रेश तोडून आणलेली कोथिंबीर आम्ही तिथल्या तिथे घातली. तुम्ही बघू शकता काय छान दिसतंय. भाकरीबरोबर खायला तर अगदी उत्तम. चला मग सगळ्यात शेवटी यामध्ये घालूया गरम मसाला आणि आपली भाजी पूर्ण करूया. या मटणासोबत आम्ही केल्या होत्या भाकरी. भाकरी त्याचसोबत होता भात, चपात्यासुद्धा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. आणखी रेसिपीज हव्या असेल तर कमेंटमध्ये सांगा. Please like, share and subscribe. Thank you.